नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपण सीरिज रिपेअर करण्याचा टेस्टर कसं बनवतात तो तुम्हाला दाखवणार आहे. जसं की मित्रांनो, जो तुम्ही आपल्या चॅनलवर जे सिरीज लाईन रिपेअर केलेली आहे, सिरीज लाईट मित्रांनो रिपेअर केलेली आहे, त्याच्यामध्ये जो टेस्टर यूज केलेला आहे त्याच्यावर कमेंट, आपल्या व्हिडिओवर कमेंट खूप आलेत की तो आम्हाला टेस्टर कसा बनवला ते तुम्ही दाखवा. तर आपण जो ऑलरेडी जे एक टेस्टर बनवलं होतं ना मित्रांनो, त्याच्या हा पूर्ण विरुद्ध आहे आणि हा एकदम सिम्पल टेस्टर आपण आहे. पण हा मी सिम्पल हवा असल्यामुळे पण थोडंसं थोडं रिस्क आहे म्हणून मी हा व्हिडिओ बनवला नव्हता मित्रांनो. मी एकदम तो जो इझी होता आणि त्याच्यात कुठलीही रिस्क नव्हती, म्हणजे रिस्क तर असतेच लाईटीमध्ये, पण तो कमी रिस्कवाला होता. तो मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. जर का बघितलं नसाल तर तुम्हाला मी आय बटनमध्ये तुम्हाला लिंक देतो किंवा डिस्क्रिप्शनमध्ये पण त्याची लिंक देईल, ते तुम्ही जाऊन बघू शकता. त्याच्यासाठी मित्रांनो आपल्याला होल्डर, बोर्ड, त्याच्यानंतर एक सॉकेट, त्याच्यानंतर एक स्विच आणि झिरोचा बल्ब हे सर्व काही लागणार होतं त्यामध्येही. व आपण तो थोडासा जास्त खर्चावाचा आहे, पण आता जे आपण तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे ना तो पूर्ण एकदम इझी आहे. एक समजा ना कमीत कमी 2 मीटर वायर, त्यानंतर होल्डर आणि एक झिरोचा बल्ब, एवढंच काही लागणार आहे. तर मी हा टेस्टर आपण कसं बनवला आणि कसं बनवणार आहोत ते तुम्हाला मी आता प्रत्यक्ष दाखवणार आहे. एकदम शॉर्टकट आहे, जास्त मित्रांनो हा व्हिडिओ जास्त लॉंग नाही होणार आणि मी लॉंग करायचंही नाही, कारण फालतू बडबड आपल्याला आवडत नाही. तर मी चला तर पटापट तुम्हाला दाखवतो हा टेस्टर आपण कसं रिपेअर करतोय. मेन मुद्दा हा बनवण्याचा, व्हिडिओ बनवण्याचा कारण फक्त एवढंच आहे, जे आपण सिरीज आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे त्याच्यावर हे तुम्ही खूप तिला चांगला प्रतिसाद देत आहे व त्याच्यामध्ये येणाऱ्या कमेंटला मला येणाऱ्या कमेंट होत्या की तुम्ही जो सिरीजमध्ये रिपेअरिंग करण्यासाठी जो टेस्टर यूज केला आहे त्याचा व्हिडिओ आम्हाला दाखवा, टेस्टर कसं बनवायचं. तर तो हा मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतोय, कारण प्रत्येकाला मी रिप्लाय केलं होतं लवकरच आपण तो व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत. तर आज तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला मिळतोय आपल्या चॅनलवर. चला तर पुढे मित्रांनो कंटिन्यू पहा. तर मित्रांनो आपल्याला जे तुम्हाला बोलवतो ना टेस्टर बनवण्यासाठी जे काय लागणार आहे ते बघा, हा आपला झिरोचा बल्ब आहे पाहू शकता. त्याच्यानंतर हा आपला होल्डर, हा तुम्हाला कुठल्याही हार्डवेअरमध्ये भेटेल. तुम्ही गावा ठिकाणी असाल तरी तुम्हाला दुकानात कुठेही भेटून जाईल. हा झिरोचा बल्ब ही कुठेही भेटून जाईल, जे आपण मंदिरामध्ये लावतो ना तो हा बल्ब आहे. त्याच्यानंतर ना हे मी वायर वापरलेली आहे. तुम्ही वायर मित्रांनो जी कोणती असेल ना तुमच्याकडे ती तुम्ही वापरू शकता. कमीत कमी 2 मीटर वायर असावी. म्हणजे आता ही माझ्याकडे समजा ही डबल आहे, पण तुमच्याकडे सिंगल जरी असेल ना 2 मीटर तरी पण चालेल. सिंगल म्हणजे ही असे असेल, एक कलरची असेल तरी पण चालेल, पण तिला मध्ये कट करून तुम्ही हा होल्डर जोडून घ्यायचा आहे. तुम्हाला मी दाखवतो कसं करायचं आहे ते. तर आता ही मित्रांनो मी डबलची वायर घेतली, तुम्ही घेऊ शकता डबलची. तर आपल्याला समजा सिंगलची वायर असेल ना, तुम्हाला दाखवतो इथे. आता समजा ही सिंगलची वायर आहे, यातलीच वायर आहे. तर आता तुम्हाला होल्डर मी दाखवतो 2 मिनिटं.
हे पहा, हा होल्डर खुललेला आहे. आत्ता हे जे पॉईंट आहेत हे होल्डरचे, आता ही पूर्ण समजा 2 मीटर तुमची एक सिंगल वायर आहे, ही अख्खी अशी 2 मीटर लांब आहे, तर तुम्ही इथे मध्ये कट मारा, म्हणजे तिचे 2 भाग होतील. आणि एक भाग आहे ना मित्रांनो पॉईंट, तो ह्या साईडला लावायचा आहे टेस्टरच्या, आपला होल्डरच्या, आणि दुसरा पार्ट जो तुकडा राहिला असेल तो या साईडला लावायचा आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवतो कशी काय असेल ती. तर पहिलं मित्रांनो आता मी पटापट हा होल्डर जॉईन करून घेते. तुमच्याकडे आता समजा ही आता आपल्याकडे डबलची वायर आहे म्हणून मी आता तुम्हाला तशीच दाखवतो ही जॉईन करून. मी तुम्हाला एक समजून सांगितलं आहे. तर समजा आता आपल्याला हे डबलची वायर आहे, तर बघा हे जे डबलची वायर आहे ना तुम्ही समजू शकता. आता बघून हे कसं आपल्याला जॉईन करायचं आहे. एक बघा इथे एक जॉईन करायचं असतं, इकडे आपल्याला फिट करायचं आहे टेस्टरच्या सहाय्याने. हे बघा आता टेस्टरने आपण फिट करून घेऊया. तुम्हाला टेस्टरही लागेल मित्रांनो, पण असं पण टेस्टर कुठेही भेटेल तुम्हाला. सॉरी, आपल्याला हे होल्डर टाकून घ्यायचं, होल्डरच्या वरचं जे कवर आहे ना ते पहिले टाकून घ्यायचं आहे. हे बघा इथे गाठ बांधायची वायर येईल इथे, जेणेकरून वायर खेचू नये पुन्हा. हा आपण हे कवर टाकून घेतले, हे जी गाठ बांधून घेतले. त्याच्यानंतर हे बघा आता तुम्हाला दाखवतो, हे जे होल्डरचे पिन आहेत त्या साईडला कुठल्या एक साईडला, ह्याच्यात असं काय बघायचं नाही तुम्हाला मित्रांनो, प्लस का मायनस. इथं आपण टाकून घेतलंय. आता हे फिट करून घेतो मी. ओके, हे फिट झालंय. आता त्याच्यानंतर आपल्याला हे दुसरं पॉईंट आहे त्याच्यामध्ये जॉईंट करून घ्यायचं आहे. आपल्याला हा दुसऱ्या पॉईंटमध्ये टाकून घ्यायचे वायर आणि त्याचाही स्क्रू आपल्याला फिट करून घ्यायचा आहे.
मग झाडवायचं देता ती.
हे पहा आपल्याला इथे हा फिट करून घ्यायचा आहे हा पण स्क्रू.
थोडा आवाज कमी कर बोलले ना, काकीन मारेल.
बघा आपण हा दोन्ही साईडचे स्क्रू फिट करून घेतलेत. त्याच्यानंतर ना हा आपला कवर आहे तो इथे लावून घेऊया असं. ओके, त्याच्यानंतर हे बघा हा आपला होल्डरचा कवर आहे. गाठ थोडीशी जास्त डिस्टन्समध्ये झालेली आहे, तिला आपण खाली घेऊया अशी, बस. आता हे पहा हा आपला होल्डर फिट झाला वायरमध्ये. त्याच्यानंतर ना तुम्हाला ही light कशी रिपेअर करायची तेही तुम्हाला दाखवेन.
हे पहा मित्रांनो, ही अखंड वायर माझ्याकडे आहे. ही थोडीशी माझी वायर जास्त आहे कारण मला तेवढी वायर लागते म्हणून मी जास्त घेतलेली आहे. तर आता हे जे पॉईंट राहिलेत ना मित्रांनो, हे बघा, हे आपल्याला ह्या होल्डरमधून जे पॉईंट निघालेत, ही अशी अख्खी वायर आहे ही इकडे अशी बघा पाहू शकता इकडे, आणि त्याचे हे शेवटचे दोन पॉईंट आहेत हे इकडे. तर हा मित्रांनो आपल्याला जी सिरीज रिपेअर करणार असो ना त्याच्या कुठल्याही एक पॉईंटसाठी सोबत जाणार. थांबा, तर मग तुम्हाला दाखवतो मी प्रत्यक्षात. हे आपल्याकडे एक सिरीज आहे, ती आपल्याला रिपेअर करायची आहे, ते तुम्हाला दाखवतो बघा आता. तर बघा, ही सिरीज बंद आहे, ही आपल्याला रिपेअरिंगसाठी आलेली आहे आपल्याकडे, ती तुम्हाला दाखवतो मी रिपेअर करून. हा टेस्टर आहे, ही सिरीज आहे. तर तुम्हाला हा टेस्टर जर तुम्ही हे पहा, आता हे आपण सॉरी इथं चेक केलं आहे, पुन्हा एकदा बघतो, चेक करतो, कारण रिस्क नको आपल्याला आणि तुम्हालाही नको. बघा हे मायनस आहे इकडचं न्यूट्रल, तर आपल्याला हे टेस्टरचा एक पॉईंट ह्याच्यात टाकायचा आहे. हे बघा, हा टेस्टरचा पॉईंट इथे टाकून घेतला आपण आणि आता इथे हे वायर फिट करून घेतो आपण. आता आपला तुम्हाला बल्बही दिसत असेल, तर आता मी तुम्हाला आपल्या टेस्टरच्या माध्यमातून मी तुम्हाला ही सिरीज रिपेअर करून दाखवतो. आता तुम्ही मित्रांनो तुमच्याकडे जर का तुमच्याकडे सिरीज असेल ना, तर तुम्ही शक्यतो असं 10-10ची साईड करा. आता हे छोटी सिरीज आहे, पण 10-10ची किंवा 5-5चे असे ग्रुप बनवा. ग्रुप म्हणजे 5 LED एक साईडला. आता समजा ह्या इथं तुम्हाला दाखवतो, 1 2 3 4 5 ह्या इकडे गेल्या, त्याच्यानंतर ह्या पुढच्या 5 किंवा 10-10चा ग्रुप बनवा, 1 5 6 7 8 9 10. समजा ते 10 LED इकडे गेल्या, त्याच्यानंतर असं पुढच्या पुढच्या 10, त्याच्यानंतर ना पुढे अजून 10, असे वेगवेगळे असे ग्रुप बनवून घ्या तुम्ही त्याचे, म्हणजे तुम्हाला समजेल कसं काय आहे ते. तर आता मी तुम्हाला दाखवतो चेक करून आपला तर मित्रांनो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता हे बघा, तुम्हाला चेक करून दाखवतो. आपला टेस्टरचा पॉईंट आहे, जसं की तुम्हाला दाखवलं आहे, पुन्हा एकदा दाखवतो. बघा इकडे हा टेस्टरचा पॉईंट आपण एकच सिंगल जॉईंट केला आहे. हा टेस्टर आपण बनवून घेतलेला आहे इकडे. थांबा, तुम्हाला तुम्ही थोडंसं साईडला बाजूला करून दाखवतो. हा इथे ठेवतोय असं, म्हणजे तुम्हाला समजेल. हे पहा, आपला तो बल्ब टेस्टरला जो बल्ब लावला झिरोचा तोही पेटतोय. म्हणजे बघा, हा LEDला मी चेक करतो इथे. ह्याला मित्रांनो करंट येत नाही, पहिली गोष्ट तुम्हाला दाखवतोय. बघा इथे टेस्टर पेटत नाही, म्हणजे न्यूट्रलमध्ये असल्यामुळे हे पेटत नाही. तर हे बघा, आता तुम्हाला दाखवतो बघा, ह्या टेस्टरला आपण जिथे चेक करतोय ना इथे त्याच्या आपल्या उजव्या साईडची पूर्ण light पेटते इकडे बघा, इकडे उजव्या साईडला पेटते आणि ह्या डाव्या साईडची पूर्ण बंद आहे. तुम्ही बघू शकता एकदा, म्हणजे फॉल्ट आहे ना मित्रांनो. हे पहा, इथं तुम्हाला पुन्हा दाखवतो, इथे पाहू शकता इथे फॉल्ट आहे ना या साईडला, आपल्या डाव्या साईडला, या साईडला. तर आता इथून आपल्याला इकडे चेक करायचे आहे इकडे, तर तुम्ही डायरेक्टली असे 5-10 प्लग सोडून चेक करू शकता. आता बघा तुम्हाला इथून दाखवतो मी थोडंसं, बघा या साईडला चालू आहे. थांबा, आता आपण इथे मध्ये चेक करूया. इथे बघा अख्खी सिरीज तिकडे पेटते मग आपल्या उजव्या साईडला, म्हणजे इथेच कुठेतरी हा समजा इथून आता इकडचं एक बदल चेक केलं आपण, तर ह्याच्यातमध्येच कुठेतरी फॉल्ट असणार आहे. हा पहा मित्रांनो, ह्याच्यामध्ये LED तुटलेली आहे, हे तुम्हाला दाखवतो बघा. हा हे बघा LED खराब झालेली आहे. तर आता तुम्हाला बघा ह्याच्यावर चालू करून दाखवतो पूर्ण. बघा आपली सिरीज पूर्ण चालू पेटते होते तिकडे मध्ये. जेव्हा आपण 2 पॉईंट जे पडले आहेत ना ते जॉईंट केल्यानंतर आपली सिरीज पूर्ण चालू होते. हे बघा, हे पहा. तर आता आपण मित्रांनो पटापट पहिले इथे एक मी LED join करून घेत आहे. आणि तुम्ही असं LED नसेल तर तुम्ही असं डायरेक्टली जरी जॉईंट केलं ना तर पण ही सिरीज चालू होणार आहे अशी. हे पहा, पूर्ण सिरीज चालते अशी, म्हणजे आपली इथं परफेक्ट झालेली आहे. आणि टेस्टर पण आपला पूर्ण वर्क करतोय. टेस्टर पेटतं मित्रांनो, ज्यावेळी आपण एखादं चेक करत असतो ना तेव्हा हे टेस्टर असं पेटतं, पाहू शकता.